तुमचं नाव काय लिहितं माहिती का? किरण के के किरण एस अझरुद्दीन.
काय?
पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी मराठवाड्यात येण्यासाठीचा हा प्रोजेक्ट आहे. कुठल्या स्टेजला आहे? आज आपण पाहणी केली, काय परिस्थिती आहे?
दादा, समोर बघा.
दादा, कॅम लोक.
कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपल्याला मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून आपला लढा चालू आहे. सगळ्यांना कल्पना आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पासाठी आपल्याला वेगळं विशेष सहकार्य केलं, त्याच्यामुळे गेल्या वर्षी कामाला सुरुवात झाली. अतिशय गतीने काम चालू आहे आणि या पावसाळ्यात म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस पडला की आपण पाणी लिफ्ट करून, आता ज्या ठिकाणी आपण आहोत इथनं पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरला पहिलं नेणार आहोत. तुळजापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ते पाणी डिस्ट्रीब्यूट केलं जाणार आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यात पाणी या ठिकाणावरनं आपण लिफ्ट करणार आहोत. आपल्या मागे जे काम चालू आहे पंप हाऊसचं, शेजारीच आपल्या सीना नदी आहे आणि इथे जो बॅरेज बांधलेला आहे या बॅरेजमुळे पाणी थांबलेलं आहे. थांबलेलं पाणी पावसाळ्यात पावसाळ्यामध्ये आपण या पंप हाऊसच्या माध्यमातून लिफ्ट करणार आहोत.
तोंडावर यायला लागले, तोंडावर यायला सावली.
इथनं उचलून पाणी जे आहे ते तुळजापूरपर्यंत आपण नेणार आहोत. मागे जे काम चाललंय ते पंप हाऊसचं, म्हणजे इथे पंप बसणार आहेत. साधारण मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे पंप बसतील आणि पंधरा मेच्या आसपास पंपिंगचे ट्रायल्स वगैरे सुरू होतील अशी अपेक्षा आहे आणि जून जुलैमध्ये प्रत्यक्षात पाणी इथनं उचललं जाईल. अशा अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम चालू आहे आणि आज आपण सर्वजण बघू शकता कामाची परिस्थिती काय आहे ते.
परछाऊ काढो, तुम काढो, मैं देता
इथे सुरुवातीला काम करायला प्रचंड
हुकमत भाई खाली.
तुम्हारी तुम्हारी छाव में ऊपर आने लगे उनके.
अडचण होती कारण शेजारीच नदी आहे. इथे म्हणजे खोदकाम झालं की लगेच पाणी येत होतं, ते मोठी चॅलेंज होती.
पॉज मारा बरं का.
परंतु आपले सर्व इंजिनियर्स आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर्सनी व्यवस्थित काम केल्यामुळे आता आपण बघताय की फाउंडेशन एका लेवलपर्यंत आपण आलोय आणि तांत्रिकदृष्ट्या इंजिनिअरिंगच्या दृष्टीने अतिशय चॅलेंजिंग असं हे काम आहे, पण व्यवस्थित चालू आहे, समाधानकारक याच्यामध्ये प्रोग्रेस आहे. आपल्या सर्वांच्या देखील सदिच्छेची गरज आहे, शुभेच्छांची गरज आहे. पाणी आपल्याला या वर्षातच धाराशिवपर्यंत, तुळजापूरपर्यंत, मराठवाड्यापर्यंत आवर्जून आणायचं आहे.
किती किलोमीटरचा टप्पा आहे दादा हा?
कुठलं?
हा इथून तुळजापूरपर्यंत.
तुळजापूरपर्यंत.
इथनं किती किलोमीटर पडेल
सिक्स्टी थ्री किलोमीटर म्हणजे कॅनलची जर विचार केला तर त्रेसष्ट किलोमीटर लागून जाते.
सगळं?
आणि नेमकं काम दादा कुठवर आले ते ते पण म्हणजे प्रगतीपथावर किंवा का?
जर एक मिनिट, कामाचा जर ओव्हरऑल विचार केला तर मला असं सांगण्यात आलं की साधारण सत्तर टक्के कामाचा जर विचार केला, दिलेलं जे काही काम आहे त्याचा विचार केला तर अधिकाऱ्यांचं मत आहे की सत्तर टक्के काम झालेलं आहे.
येस.
त्रेसष्ट किलोमीटर इथून रामदरापर्यंतचं अंतर आहे. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून जे पाणी जाणार आहे इथून रामदरापर्यंत ते त्रेसष्ट आहे. आणि रामदऱ्याच्या आधीसुद्धा काही स्टोरेज टँक आहेत, नंतरही असतील, पण मूळ मुद्दा हा आहे की प्रवास जो आहे तो साधारण त्रेसष्ट किलोमीटरपर्यंतचा राहणार आहे.
किती पाणी उचलणार आहोत आपण इथून?
इथून वर्षामध्ये
किती एम एल डी पाणी उचलणार आहोत? हां.
ओके साधारण वर्षभरामध्ये आपल्याला परवानगी जी आहे ते दोन पॉईंट चोवीस टी एम सी पाणी इथून लिफ्ट करण्याची आहे. पंच्याहत्तर दिवस पाणी आपण इथनं लिफ्ट करू. वर्षातले पंच्याहत्तर दिवस इथनं पाणी जे आहे ते उचलण्याची परवानगी राहील आणि दोन पॉईंट चोवीस टी एम सी इतकं पाणी इथनं उचललं जाईल, तुळजापूरला नेलं जाईल.
दादा, महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इथून जे त्रेसष्ट किलोमीटर पाणी जाणार आहे.
तेवढं सोपं राहणार नाही आहे, त्याचं मॉनिटरिंगचं वेगळं मेकॅनिझम राहणार आहे. त्याबद्दल मी डिटेल्स आपल्याला देईन. ह्या लोकेशनवरती पुढच्या दहा एक दिवसानंतर जागतिक बँकेची टीम देखील येणार आहे. आपला जो ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि देवेंद्रजींचाही ड्रीम प्रोजेक्ट आहे तो काय आहे की जे पाणी पुराचं वाहून जातं किंवा जे समुद्राला भेटतं ते पाणी मराठवाड्याला आणायचं आणि त्यासाठी जागतिक बँकेकडे प्रस्ताव जो आहे तो देण्यात आला होता. त्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता मिळालेली आहे आणि वर्ल्ड बँकेची, जागतिक बँकेची टीम जी आहे ती पुढच्या आठवड्या दहा दिवसामध्ये प्रत्यक्षात पाहणी करणार आहे, इथे येणार आहे, तुळजापूरला येणार आहे आणि आपल्या आपली अपेक्षा जी आहे तेवीस पॉईंट सहासष्ट तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी जे पाणी आहे तेच आपल्याला मिळावं.
मोठी
त्याच्या पलीकडचाही आपण निश्चित विचार करू, परंतु आत्ताचं काम जे आहे ते सात टी एम सीचं आहे. सात टी एम सीच्या पलीकडच्या पाण्यासाठी आपल्याला हे कोल्हापूर सांगलीकडचं पुराचं पाणी जे आणायचं आहे त्याला जागतिक बँकेने त्या प्रकल्पाला तत्वतः मंजुरी दिलेली आहे आणि त्यांची टीम येईल, त्यांना मग आपल्याला हे सगळं दाखवायचं आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी एक साहेबांनी हा विषय जो आहे तो पहिल्यांदा मांडला, मंत्रिमंडळापर्यंत तो विषय गेला, तेव्हा मंजुरी मिळाली खरी, परंतु अनेक अडचणी येत गेल्या.
देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केंद्र सरकारशी संबंधित काही परवानग्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी विशेष प्रयत्न करून, गिरीश महाजन साहेबांनी विशेष प्रयत्न करून त्या परवानग्या मिळवून घेतल्या होत्या आणि गती थोडी वाढली होती. ठाकरे सरकारच्या काळात मात्र सुप्रमा आणि इतर विषय जे आहेत ते न केल्यामुळे कामं पूर्णतः थांबली होती. आपलं सरकार आल्यानंतर तातडीने मान्यता मिळाली, आपल्याला कल्पना आहे, आणि ह्या सात टी एम सीच्या कामाला निश्चितपणे गती आली. टेंडरिंग तर झालंय, काम सुरू झालेलं आहे आणि आपलं उद्दिष्ट हेच आहे की या पावसाळ्यामध्ये पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरपर्यंत न्यायचं आहे.
ठीक, ओके.
आहे. आपल्या भागातल्या लाखो शेतकऱ्यांना शाश्वत आर्थिक मजबूती आणि पाठबळ मिळणार आहे.
ठीक, ओके, thank you.
Okay.